सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, अंगणवाडी mukhyasevika paryavekshika जे 2025मध्ये प्रश्न झाले होते त्यापैकी जे तांत्रिक प्रश्न आहेत त्यामधलं पोषण अभियान यावर 10 प्रश्न होते, अर्थात 20 मार्काचं होतं. त्या अनुषंगाने आपण सर्व 14 प्रश्नपत्रिकेचं PYQ analysis पाहत आहोत. आता ज्यांना कोणाला अंगणवाडी mukhyasevika अंतर्गत भरती असो की येणाऱ्या काळात कुठलीही असो, केवळ सध्या 99 रुपये किंवा 59 रुपये या फीमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज, त्यानंतर PYQ, त्यानंतर झालेल्या प्रश्नपत्रिका, त्यानंतर तांत्रिक व्हिडिओ सर्व मिळतील. जर तुम्हाला काही अडचण असेल तर हा नंबर आहे 8999561313वरती. आणि असं वाटून घेऊ नका कमी फीमध्ये काहीच नाही. कमी फीमध्ये दुसरीकडे 1000 रुपये जर तुम्हाला दुसरीकडे चार्ज करत असतील तांत्रिक संदर्भात तर ते 1000 रुपयेमध्ये तुम्हाला ती सगळा कंटेंट मी 99 रुपयेमध्ये देतोय. सोबत PYQ भरपूर सराव करून घेण्यात येत आहे. व्हिडिओ देखील 100+ व्हिडिओ आहेत. ओके, तर मग आता जे प्रश्न आले होते ते पाहूया. पोषण अभियानामधले जे काही आता हा प्रश्न क्रमांक 6वा जरी असला तरी ही 23 फेब्रुवारी 23 तारखेला जो पेपर झाला होता त्याचा शिफ्ट दुसरा आहे. ओके, पूर्व बाल्यावस्थेतील संगोपन आणि शिक्षणामध्ये खालीलपैकी कोणत्या तरतुदीचा समावेश आहे? पूर्व बाल्यावस्था प्रश्न वाचताना लक्षात घ्या, बालवाडी अध्ययन, पूर्व प्राथमिक अध्ययन, शाळा पूर्व अध्ययन आणि माध्यमिक शाळेतील अध्ययन. बघा, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक ही 1 ते 5, त्यानंतर 5 ते 8, त्यानंतर 9वी, 10वी, 11वी, 12वी माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक 11वी, 12वी, 9वी, 10वी अशा काही कन्सेप्ट असतात. त्यावरून तुम्ही ठरवा की पूर्व बाल्यावस्थेतील कोणाचं असते संगोपन आणि शालेय शिक्षण, शाळा पूर्व, पूर्व प्राथमिकचं काही नाही, बालवाडी अध्ययन, अध्ययन नाही, शाळा पूर्व अध्ययन खालीलपैकी कोणत्या तरतुदीचा समावेश आहे शिक्षणामध्ये? शाळा पूर्व अध्ययनाचा समावेश आहे. माध्यमिकचा तर संबंध येतच नाही. पुढे आहे सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 अंतर्गत खालीलपैकी कोणते प्राथमिक व्हर्टिकल नाही? तर त्यामध्ये किशोरवयीन रोजगार प्रशिक्षण कार्यक्रम ह्याचा संबंध अंगणवाडीचा नसतो. लक्षात, म्हणजे तुमचं एम्प्लॉयमेंट जनरेट करणं ही अंगणवाडीचं काम नाहीच, बरोबर. पूरक पोषण कार्यक्रमामध्ये पोषण सहाय्य करणे बरोबरच आहे. आधुनिक सुधारित केंद्रासह अंगणवाडी आधारभूत संरचना करणे हे म्हणजे म्हणजे त्याचं काय म्हणतो ऑब्जेक्टिव्ह आहेत. पूर्व बालपणीचे संगोपन आणि शिक्षण हे देखील त्याचं प्रमुख उद्दिष्ट आहे. बऱ्याच प्रश्नामध्ये ही ज्यावेळेस अंगणवाडी पेपर झाला त्यामुळे कन्सेप्च्युअल प्रश्न होते, संकल्पनात्मक. ते संकल्पनात्मक प्रश्न ज्यांनी सोडवले त्यांचा स्कोअर वाढलेला आहे. आता रोजगाराचा प्रश्न काय येतो का अंगणवाडीचा, तर येत नाही.
तुम्ही रोजचंच बघता, तुमच्या आजूबाजूला असणारे कर्मचारी बघता की त्यांनी फक्त पूरक आहार देणे, गरोदर माताची काळजी घेणे अशा काही गोष्टी ते करत असतात. रोजगार पुरवण्यासाठी ते प्रयत्न करत नसतात. पुढे पोषण ट्रॅकरबद्दल मागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न आला होता, त्यावरच प्रश्न आहे. तर ते कसं आहे प्रश्न पहा. पोषण ट्रॅकरचे कोणते वैशिष्ट्य सद्यकालीन रिअल टाईम डेटा विश्लेषण सुनिश्चित करते? तर त्यामध्ये क्लाउड आधारित तंत्रज्ञान ह्याचं अचूक उत्तर आहे. रिअल डेटा विश्लेषण म्हणजे रिअल टाईम डेटा विश्लेषण ते करत असते, क्लाउडमध्ये स्टोअर होत असतं. Take home ration, take home THR ह्याला बऱ्याच वेळेस वाचण्यामध्ये तुमच्या आलं असेल. टेक होम रेशनचा एक भाग म्हणून गरोदर स्तनदा मातासाठी पूरक पोषण नियम डॅश डॅश आहे. 6000 कॅलरी ऊर्जा आणि 20 ते 25 ग्रॅम प्रथिने, सॉरी 600 कॅलरी जे आहे ती ऊर्जा आणि 18 ते 20 ग्रॅम प्रोटीन्स जे आहे त्याचं ते पूरक पोषण नियम आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कारणामुळे अंगणवाडी केंद्रांना निधी वाटप करण्यास विलंब होतो? सरकारी अर्थसंकल्पात वाढ, निधी वितरण प्रक्रियेतील गुंतागुंत, अंगणवाडी केंद्रामध्ये कर्मचाऱ्यांची कमतरता, निधीचे जलद वितरण. आता ह्यापैकी कोणतं आहे? निधी वितरण जी असते प्रक्रिया ती एकदम गुंतागुंत असते, त्यामुळे अंगणवाडी केंद्रांना निधी वाटप करण्यास बऱ्याच वेळेस काय होत असतो, विलंब होत असतो. पुढे आहे पोषण 2.0 डॅश डॅश दृष्टिकोन लक्षात घेऊन किशोरवयीन मुलीवर लक्ष केंद्रित करून कुपोषणाच्या आंतरपिढीतील समस्येचे निराकरण करते. काय, कोणत्या गोष्टीचा विचार करून? जीवनचक्र दृष्टिकोन याचा विचार करून पोषण 2.0 दृष्टिकोन लक्षात घेऊन किशोरवयीन मुलीवर लक्ष केंद्रित करून कुपोषणाच्या आंतरपिढीतील समस्येचे निराकरण करते. जीवनचक्र दृष्टिकोन, साकल्यवाद दृष्टिकोन, एकात्म दृष्टिकोन, जीवनशैली दृष्टिकोन. तर जीवनचक्र दृष्टिकोनचा विचार केला जातो किशोरवयीन मुलीवर लक्ष केंद्रित करताना आणि कुपोषणाच्या आंतरपिढीतील समस्येचे निराकरण करण्याचा प्रयत्न करण्यात येतो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील ग्रामीण शालेय मुलांना सक्षम करण्यासाठी खालीलपैकी कोणता समुदाय आधारित कार्यक्रम आयोजित केला जातो? तर बघा, महाराष्ट्र ग्रामीण मुलांना सक्षम करण्यासाठी प्रश्न वाचून घ्या. बेटी बचाव बेटी बचाव बेटी पढाव, ठीक आहे, ही सर्वांसाठी आहे. मध्यान्ह भोजन योजना, बॉम्बे YMC तर्फे आंतरशालेय प्रश्नमंजुषा स्पर्धा, सर्व शिक्षा अभियान. तर याचं उत्तर जे त्यांनी दिलेलं आहे तर ते सर्व शिक्षा अभियान दिलेलं आहे. शालेय मुलांना आणि ही सर्व शिक्षा अभियान जे आहे ते शाळेत राबवलं जातं. बेटी बचाव बेटी पढाव ही काय असतं, लिंग गुणोत्तर प्रमाण वाढवणं किंवा मुलींची जी भ्रूणहत्या होते ते बंद करण्यासाठी हे सगळ्या गोष्टीसाठी आहे. आणि विशेष म्हणजे प्रश्न वाचताना त्याचं उत्तर तुम्ही निवडू शकता. ओके, महाराष्ट्रातील बाल आणि किशोरवयीन कल्याणाच्या अभिसरणासाठी खालीलपैकी कोणता सरकारी उपक्रम शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य सेवा एकत्रित करून सर्वात प्रभावीपणे बाल आणि किशोरवयीन मुलांचे एकूण हित साधते? बघा, तिन्ही गोष्टी त्यांनी कव्हर केल्या आहेत, शैक्षणिक, सामाजिक आणि आरोग्य सेवा. तर असं कोणतं आहे त्यामध्ये की ते ह्या तिन्ही गोष्टींना त्यांनी काय केलेलं आहे, सर्वात सेवा एकत्रित करून सर्वात प्रभावीपणे बाल आणि किशोर मुलांचे एकूण हित साधले, अशी कोणती योजना आहे? महाराष्ट्र राज्य बाल संरक्षण संस्था, पुढचा आहे बाल अधिकार सुरक्षा योजना, मिशन स्वच्छ शहर योजना आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजना. अर्थात बाल आणि किशोरवयीन एकात्मिक बाल विकास सेवा इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम याचं हे उत्तर आहे. 9, प्रश्न क्रमांक 9, डॅश डॅश हा सक्षम अंगणवाडी पोषण 2.0 अंतर्गत दीर्घकालीन 3 ते 5 आराखड्याचा एक भाग आहे. अर्धपक्की व भाड्याने घेतलेल्या अंगणवाडी केंद्राऐवजी पक्की अंगणवाडी केंद्रे ही सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 अंतर्गत 2.0 किंवा 2.0 अंतर्गत दीर्घकालीन 3 ते 5 वर्ष आराखड्याचा एक भाग आहे. बरोबर घ्या. पुढे लास्टचा प्रश्न आहे, Which department organisation ministry is not part of convergence matrix for providing various service under Saksham Anganwadi and Poshan 2.0? कोणतं मंत्रालय ह्या अंतर्गत जे आहे matrix for providing various service, जे काही सेवा पुरवणारे सक्षम अंगणवाडी पोषण 2.0साठी, त्याच्यासाठी कोणतं मंत्रालय इन्व्हॉल्व नाही किंवा समाविष्ट नाही? तर Food and Safety and Standards Authority of India हे आहेच, नॅशनल ई गव्हर्नन्स डिव्हिजन आहे, Ministry of Electronics and Information Technology MeitY आहे, Ministry of Road Transport and Highways यांचा समावेश याच्यामध्ये नाही. अशा प्रकारचे पोषण अभियानचे प्रश्न होते. अंतर्गत भरतीसाठी बघा, अंतर्गत भरतीसाठी कायद्यावर त्यांनी भर देतील असा अंदाज आहे. कायद्याचे देखील व्हिडिओ होतात. कायदे आणि पोषण अभियान ह्या दोन गोष्टीकडे विशेष लक्ष त्यांनी दिलेलं आहे, तर त्या दोन्ही गोष्टीला लक्ष द्या. आपला हा नंबर आहे 8999561313, यावरती तुम्ही संपर्क करून तुम्हाला कोर्सबद्दल अंगणवाडीच्या तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता, जॉईन करू शकता, ॲप डाउनलोड करा, काही अडचण नाही, तिथं सर्व अवेलेबल आहे. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. Thanks for watching this video.